हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे वाडा ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखी पदयात्रा. शिवसाई सेवा मंडळ वाडा आयोजित वाडा ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचा शुभारंभ शनिवारी संध्याकाळी शास्त्रीनगर येथील श्री साई मंदिर येथून साई भक्तांच्या उपस्थितीत झाला. दरम्यान साईंच्या पालखीवर पुष्पवृष्टी करत भक्तिमय वातावरणात पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना झाली. या पदयात्रेत तालुक्यातील शेकडो साई भक्तांनी भाग घेतला आहे. शनिवारी प्रारंभ झालेली पदयात्रा रामनवमी म्हणजे दिनांक 13 एप्रिल रोजी शिर्डी येथे श्री साईंचे दर्शन घेऊन समाप्त होईल. दरम्यान ठरवून दिलेल्या ठिकाणावर भाविक पदयात्रींची झोपण्याची व भोजनाची योग्य ती सोय केली असल्याची माहिती शिवसाई सेवा मंडळाचे अध्यक्ष नारायण भोसले यांनी दिली. अशाच स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
शिवसाई युवक मित्र मंडळ ही पालखी आम्ही गेली 10 वर्षापासून चालवत आलो आहे. आमच्या पालखीमध्ये 300 ते 250 पोरं असतात. त्यांची दोन्ही टाईम जेवणाची सोय आणि सकाळी नाश्ता, चहा हे आम्ही करत असतो. गावातल्या लोकांकडून मदत घेऊन आम्ही ही पालखी चालवतो.
साई बाबा की.
आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवसाई सेवा मित्रमंडळ या मंडळाने वाड्यातून पदयात्रा, साईबाबांची पदयात्रा ही दरवर्षी जवळजवळ 10 वर्ष झाले या मंडळाला. यांचं नियोजन अतिशय सुंदर असतं आणि गावातल्या लोकांच्या हातभाराने या पालखीला सगळीकडे चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. आणि नियोजन या मंडळाचे अध्यक्ष नारायण भोसले, तुषार यादव या मंडळीने घेतलेली मेहनत ही खूप चांगली असते. त्यांनी कुठल्याही साई भक्ताला कुठल्याही प्रकारची कमतरता पडत नाही. या मंडळाचे हे वैशिष्ट्य आहे. आणि पुन्हा मी या लोकांना, सगळ्या पदयात्रेंना गुढीपाडव्याच्या आणि रामनवमीच्या शुभेच्छा देतो आणि तो इथंच थांबतो.
आजचा हा गुढीपाडवा ते रामनवमी उत्सव पदयात्रेच्या रूपाने हे 10वं वर्ष आमच्या मंडळाचं आहे आणि शेकडो साई भक्त या पालखीतून शिर्डीकडे आजपासून रवाना होत आहे. अति भक्तिभावाने आणि आनंदाने हा पदयात्रे सोहळा वाडा ते क्षेत्र शिर्डी असा 7 दिवसाचा हा पदयात्री सोहळा साईनाथ बाबांच्या कृपेने यशस्वी होईल असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि आमच्या या पुढील प्रवासाला सुरुवात करतो.
शिवसाई सेवा मित्र मंडळ वाडा, स्थापना 2010. ह्या वर्षी 10 वर्ष पूर्ण झाले, 10वं वर्ष चालू आहे. आणि वाडा ते शिर्डी पायी यात्रा जवळजवळ 200 ते 2.5 सेवा, 200 ते 2.5 पदचारी पायी पदयात्रा करतात आणि चांगल्या प्रकारे त्याला प्रतिसाद आहे आणि गावकरीही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि सेवाही चांगली देतात.